नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, Shejal Pardhi vlog. आता आम्ही जाणार आहोत चापर काढायला. रॉकी इलो आमचं चापर काढू. ये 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 ये. चापर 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 काढता चापर. मी आता चाललंय आमच्या परड्यात. काय करताय?
बघ नातनी. काली काली भाकली.
<laughs>
काली काली.
मस्त नात्रेची बघ भाकरी गावतली या. एक वाल काढते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.